नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधी सुरक्षा समितीचे डॉक्टर संजय बंग यांना समर्थन. दिग्रसच्या जनसंघर्ष अर्बन निधीच्या 6200 ग्राहकांच्या ठेवी परत मिळाव्या याकरिता लढा देणाऱ्या जनसंघर्ष अर्बन निधी सुरक्षा समितीने Digras येथील प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांना पाठिंबा दिला आहे व होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये नामदार संजय राठोड यांच्यामार्फत जनसंघर्षाच्या ठेवीदारांना दिलासा मिळेल, त्याकरिता डॉक्टर संजय बंग यांनी पुढाकार घेण्याची विनंती केली आहे.
जनसंघर्ष अर्बन निधीच्या बाबतीत महत्त्वाचे निवेदन आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. मागील 11 महिन्याचा जो संघर्ष आपण सर्व कुटुंबियांनी सहन केला, त्या संघर्षामध्ये देखील मोठा दिलासा देणारा एक महत्त्वपूर्ण कुटुंबीय आपल्या दिग्रसमध्ये आपल्या सोबत आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 9 डिसेंबरला हा FIR करून संचालक आरोपी फरार झालेले होते आणि एकंदरीत 7 शाखेतील 6200 कुटुंबीय एकाच वेळी निराधार झालेले असताना Digras स्थानिक दिग्रसमध्ये 2100 खातेदार निराधार झाले असताना आणि 2100 खातेदारांचे अंदाजे 20 कोटी रुपये अफारामध्ये रक्कम डुबली असताना Digras स्थानिक परिसरातून एक कुटुंबीय आपल्या सर्वांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं झालं आणि त्या कुटुंबियांनी जो महत्त्वाचा दिलासा आपल्या सर्वांना दिला, आज त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही जनसंघर्ष परिवाराच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहोत. माझ्यासोबत माझे मार्गदर्शक मोठे बंधू आदरणीय डॉक्टर संजय बंग साहेब उभे आहेत आणि आपल्या दिग्रसकरांचं हे भाग्य आहे की ते आज या परिसरात नगरपालिकेच्या निवडणुकीकरिता समोर आलेले आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी मिळालेली असून आपल्या सर्वांनाच या राज्याचे माजी मुख्यमंत्री व कुशल नेतृत्व असलेले सन्माननीय शिंदे साहेब, त्यासोबतच सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या कार्यकुशलतेवर विश्वास ठेवून डॉक्टर साहेबांनी हा निर्णय घेतला असून जनसंघर्षा बाबतीत त्यांनी जो आपल्याला मोठा आधार दिला, त्या आधाराची कृतज्ञता सर्व जनसंघर्ष परिवाराने व्यक्त करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. दिनांक 2 तारखेला आपण जेव्हा मतदान कराल त्यावेळी डॉक्टर साहेबांकरिता प्रचंड मताधिक्याने त्यांना विजय संपादन करून देण्याचा निश्चय आम्ही जनसंघर्ष परिवाराच्या वतीने या ठिकाणी केला आहे.
आणि डॉक्टर साहेब ज्याही प्रतिनिधीला पुढे करतील ते सर्व विजयी होतील, हा विश्वास देखील आम्हा सर्वांना आहे. आणि हे केवळ एक कर्तव्य म्हणून नाही, अधिकार म्हणून नाही, तर एक जबाबदारी म्हणून आपण सर्वांनी करायची आहे. डॉक्टर साहेबांची ओळख ही माझ्या सांगण्याने व्यक्त होणारी नाही आहे. वैद्यकीय क्षेत्रात असो, शिक्षण क्षेत्रात असो, ज्या आपल्या मूलभूत गरजा आहे त्या सर्व गरजा भागवण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये पूर्णतः आहे. एक उत्तम कुशल संघटक आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. निश्चितच आपलं Digras शहर हे स्वच्छ, सुरक्षित व सुशिक्षित, त्याचसोबत सुसंस्कारी व सुविधायुक्त परिपूर्ण हा प्रभागच नव्हे तर पूर्ण शहर झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज सर्वांना पुनश्च विनंती करतो की डॉक्टर साहेबांना प्रचंड मताधिक्याने, ऐतिहासिक मताधिक्याने आपण विजयी करावं. खूप खूप धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.